Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे निफाड तालुक्यातून. निफाड तालुक्यातील निफाड कोळपेवाडी राज्य मार्गावर मृत कोंबड्यांचा कोणीतरी अज्ञातानं खच आणून टाकल्यामुळं परिसरामध्ये दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. निफाड भागातील भरवस फाटा ते कोळपेवाडी या राज्यमार्गावर सातमोऱ्या परिसरामध्ये अज्ञातानं मृत कोंबड्यांचा खच आणून टाकल्यामुळं परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य पसरले असून रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना नाक तोंड दाबून आपला प्रवास करावा लागत आहे. तसेच या मृत कोंबड्यांचा खच खाण्यासाठी भटकी कुत्री या ठिकाणी येत असल्यामुळे सदरची भटकी कुत्री आपसात भांडणं करून नागरिकांवर हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच या परिसरात रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळं प्रशासनानं वेळीच या मृत कोंबड्यांचा खच येथून हटवून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर, निफाड.
मी रमेश केतपाटील शेळके, राज्यमार्ग 7 क्रमांक येथे आमचे शेत परिसरात शेत आहे. तेथे सातमोर या परिसरात आमची शेती आहे, पण तिथं 3-4 दिवसापूर्वी मृत जनावर 4-5 आणून टाकले होते आणि एक पिकअप भरून आता मृत कोंबड्या आणून टाकलेल्या आहे. त्यामुळे परिसरात एकदम उग्र वास सुटलेला आहे आणि तिथं परिसरात काम करण्यासाठी थोडे अडचण येऊ राहिली आणि लोकांना पण परिसरात लोकांना पण उग्र वास खूप सुटलेला आहे. मृत कोंबड्यांमुळे तेथे परिसरात मोकाट कुत्रे सुद्धा आलेले आहे. कुत्र्यांमुळे बिबट्यांचं प्रमाण सुद्धा तिथं वाढलेलं आहे. त्यामुळे तिथे परिसरात काम करणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाला मी विनंती करतो की योग्य ती अज्ञात व्यक्तीवर योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.